माझे पक्षप्रमुखांवर तर अजिबात नाराजी नाही, पण त्याच्यानंतरची जी फले आहे ग्राउंडपर्यंत यांच्यावरती माझी नाराजी म्हणजे पक्षाच्या कामाच्या पद्धतीमध्ये खूप तफावत आहे त्यांच्या ना माझ्या काम करण्यामध्ये. आणि जर मला माझ्या पद्धतीने काम म्हणजे संघटनेसाठीच, मी माझ्यासाठी काम करत नाही आणि संघटनेला पूरक असं काम चालू होतं गेले आठ महिने आणि लोकांमध्ये कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला होता. मी जेव्हा कल्याण बाजार समिती निवडणूक लढायची तर कोण लढायलाच तयार नव्हता, तर त्यांच्याकडे दोनशे चाळीस मतं, जे दोनशे चव्वेचाळीसपैकी त्यांच्याकडे दोनशे चोवीस मतं, आमच्याकडे वीस मतं, अशात पण आम्ही लढलो. दोन सीट काढल्या, आमच्या एका सीटला नव्वद मतं पडली, एकाला सत्याऐंशी पडली, एकाला एकोणऐंशी पडली आणि पंचवीस मतं आमची बाद झाली. दोनशे एकशे तेवीसला विन होतं आणि आम्ही एकशे पंधरा, एकशे बारा, एकशे तीन अशा आकड्यापर्यंत पोचलो होतो, कारण कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झाला होता. पण ती कार्यपद्धती नको आहे तर आपण मग काम करणं योग्य नाही वाटत मला. असं ते पद अडवून ठेवायचं.
नाराजी स्थानिक नेतृत्वावर आहे की मातोश्रीवर आहे?
स्थानिक नेतृत्वावरती शंभर टक्के नाराजी आहे आणि त्यांना जे पूरक मसाला जे जिथून कुठून मिळतो ते चुकीचं आहे, ते केलंच नाही पाहिजे. दुसऱ्या दिवशी निर्णय घेतला पाहिजे चुकीच्या गोष्टीवरती. मग मी पण चुकले असेल तर मला पण सांगितलं पाहिजे, हे तुमचं चुकतंय, तुम्हाला जर सुधारणा करायची नसेल तर तुम्ही पद सोडा आणि घरी बसा, सांगितलं पाहिजे कार्यकर्त्याला.
उद्धवजींसोबत काही चर्चा झाली राजीनाम्याबाबत?
हा मी साहेबांना व्हॉट्सअपवरती पाठवलं आहे, साहेबांनी मला रिप्लाय दिला आहे की तुम्हाला मी दिवाळीनंतर हे या विषयावरती आपण चर्चा करणार होतो, एवढी घाई करायची गरज नव्हती. पण त्या या दिवाळीसारख्या सणात पण मला कडू अनुभव येत होता, कटू अनुभव येत होता आणि मग मी निर्णय घेतला की
पुढची राजकीय वाटचाल काय असणार आहे तुमची?
सध्या तरी काय नाही, मी माझ्या कार्यपद्धतीमध्ये जर मला काम करू दिलं,
तुम्ही भाजप भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा सध्या आहे.
हो भाजपमध्ये पण माझे टॉपचे सगळे नेते म्हणजे माझ्या एकदम जवळचे आहेत, शिंदे साहेबांबरोबर असलेले पण सगळे टॉपचे नेते माझ्या जवळचे आहेत आणि मी सर्व पक्षामध्ये संबंध ठेवून असलेला माणूस, कारण मी व्यावसायिक माणूस आहे, पण मी राजकारणाच्या वेळेला पक्षाशी एकनिष्ठ राहिलेला माणूस आहे. मी कतोरे साहेबांना माझे एवढे चांगले संबंध असताना पण कृषी बाजार समितीमध्ये आम्ही टॉपमध्ये लढलो, म्हणजे पार कतोरे साहेबांना पावसात उभं राहावं लागलं इथपर्यंत. ते वन साईड निवडणूक होती, दोनशे वीस मतं आणि वीस मतं, ते घरातून पण निघाले नसते. मी कधी निघणार मग परवा दिवशी एकवीस तारखेला बोललो होतो, पण त्या लोकांना समजले की आता आम्ही राजीनामा एकदम विचित्र बोलीभाषा, कमरेखालची भाषा, चांगल्या राजकारणाला न शोभणारी, लोकशाहीला न शोभणारी अशी भाषा.